महोत्सवाच्या निमित्तानं या छोटेखानी कार्यक्रम वृक्षारोपण या कार्यक्रमाचे ज्यांच्या निवासामध्ये माणिक कुटीमध्ये हा कार्यक्रम साजरा होत आहे ते आमचे मित्र ग्रामगीताचार्य Bandopant Bodhekar मोरे सर, काल ज्यांचा सत्कार झाला आणि अतिशय छान अशा पद्धतीचा देखणा कार्यक्रम होता. गेटकर साहेब, टेकाम सर, वडसाचे गुंटेजी, गावंडेजी, रजनी वहिनी आणि बालगोपाल मंडळी. झाडाचं पान तोडलं की झाडाचं कान तोडल्याचं दुःख ज्यांना होते, ही संवेदना ज्याच्यामध्ये आहे तो वृक्षारोपण. आपण पाहिलं असाल की उन्हातानात उंच ताडमाठ वाढणारी हिरवी कंच झाडं पाहिल्यानंतर आणि फुलं पाहिल्यानंतर बगीचातली, एका कथेमध्ये वर्णन आलेलं होतं की झाडं माणसाला जगायला शिकवतात आणि फुलं माणसाला हसायला शिकवतात.
क्या बात है! वाह! सुंदर, सुंदर.
आताच रजनीताईचा उल्लेख झाला की स्त्रिया ज्या आहेत मायाळू, कनवाळू, कृपाळू आणि अतिशय झाडाला जपतात त्या लेकरांसारख्या.
<laughs>
माझ्या घरी तीच अवस्था आहे,
<laughs> आणि
है ना? जपतात त्या, ते झाडांशी लढा लावतात आणि जी व्यक्ती झाडांशी लढा लावते ती प्रेमाचा मळा फुलवू शकते.
वाह!
हे आपण समजून घेतलं पाहिजे.
क्या बात है!
आषाढी एकादशी आहे, चांगला दिवस आहे. ज्ञानोबा, तुकोबा, एकोबा, चोखोबा त्यांचा देव विठोबा आणि विठोबा हा आपला महाराष्ट्राचा लोकदेव आहे.
हं,
तुकाराम महाराज या वारकरी पंथाचा कळस आहे. तुकाराम महाराजांचा अभंग आपल्याला माहीत आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुसरे आळविती, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुण दोष अंगा येती,
हं.
पृथ्वीही आसन आकाश मंडप, मन तिथे रन क्रीडा करी, तुका मने होय मनाशी संवाद, आपुलाच वाद आपणास.
वाह!
हा अख्खा तुकाराम महाराजांचा अभंग. तुकाराम महाराजांनी त्या 16व्या 17व्या शतकामध्ये सांगितलं होतं की वृक्षवल्ली आम्हा सोयऱ्या समान आहे. म्हणून कोरोना काळामध्ये आपल्याला माहीत असेल की ऑक्सिजनची गरज किती होती. ऑक्सिजन विना तळफळू तळफळू लोक मेली. ते एकच काम, ऑक्सिजनचं काम, त्याच्यावरचा कोणताही उपाय नाही. ऑक्सिजन देण्याचं काम कोण करत असेल? वृक्ष करतात, झाडे करतात. म्हणून वृक्षारोपण भरपूर करणं ही काळाची गरज आहे. आम्ही आमच्या नेवजाबा इफ्तानी महाविद्यालयामध्ये पूर्ण परिसर हिरवा कंच करतो.
बाहेरची मंडळी आल्यानंतर त्या गेटपासून, गेट कसा आहे, हा पूर्ण हिरवाकंच, ती हिरवाकंच परिसर पाहिल्यानंतर मनही हिरवीकंच होतात, प्रसन्नता वाटते, जिव्हाळा वाटतो. म्हणून झाडं रोवावी लागतात, त्याची जपणूक करावी लागते. आता फ्लॅट सिस्टीम वगैरे आली, बाल्या बाली आणि दाबाई दाती खोलीचा दिवस जरी असला तरी आता कुंडीमध्ये झाडं लावली जातात. बोन्साई म्हणून वटवृक्ष या बोढेकर साहेबांच्या घरी आहे,
हं.
आहे की नाही? फुलझाड आहे, कुंडीमधले हाफ झाडही नसतो तरी आपण त्याला फुलझाड म्हणतो.
<chuckles>
अशा पद्धतीची अवस्था आहे. तरी पण काही असो, सिमेंटची जंगले आहे, त्याच्यामुळे वृक्षांची दमछाक होते. तरी पण ज्या मोकळ्या जागेमध्ये जिथं वृक्ष लावायचे आहे, मी तर म्हणेन एकेका व्यक्तीने 2-2 4-4 वृक्ष दत्तक घ्यावे. आम्ही घेतलेली आहे. म्हणजे जे आमच्या महाविद्यालयामध्ये आम्ही वृक्ष दत्तक घेतो, लावतो, उन्हाळ्यात त्यांची काळजी घेतो. वाडेकर सर म्हणून होते बॉटनीचे, ते आपली झाडंच काटत राहायचे, झाडाची लालन पालनच करत राहायचे.
हं.
यांना माहीत असेल की त्यांना विनोदानं म्हणायचो की वाडेकर सर, बाटणी म्हणजे नुसतं झाडं काटणी हो का?
<laughs>
आणि ते त्यांनी म्हणजे वृक्ष लावून झाडं बरोबर व्यवस्थित करून ते वाढदिवस घ्यायचे वृक्षांचा, आमच्या वाढदिवस वगैरे घ्यायचे.
वाह!
भांडारकर सर होते त्याच्या आधी, त्यांनी भरपूर वृक्ष, त्याचा परिणाम असा झाला का की पूर्ण परिसर हिरवा कंच झाला. म्हणजे स्वतः आपण लावलेला वृक्ष मोठा झाला, त्यांनी अनेकांना सावली दिली आणि त्यांची फळं वगैरे खाताना जो आनंद होतो, जो स्वानंद असतो, तो स्वानंदाची तुलना आपल्याला करता येत नाही. आंब्याची झाडं वगैरे लहान असताना आम्ही लावली, शेतावरच्या आंब्याची फळे आंबे कापण्याकडे असताना आपण त्या वृक्षाकडे जेव्हा पाहतो की आपल्याला बालपण आठवते. आपण धावत होतो, धावू धावू येऊन इथं झाडं लावत होतो. हा वृक्ष आज मोठा झाला आणि याची फळे आपण चाटत आहोत, हा आनंद गगनात मावेनासा असतो. तर वृक्षारोपण कार्यक्रम सगळीकडे होतात. आपल्याला माहीत असेल, वनमंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार असताना अनेक ठिकाणी कार्यक्रम होतात. काळजी घेतली पाहिजे. वृक्ष जसा आपण लावतो तसा तो वृक्ष जगला का, मोठा झाला का, त्याला चारा पाणी आपण दिलं का, अशा पद्धतीची काळजी घेणं नितांत आवश्यक आहे. वृक्षाची महती अफाट आहे आणि ही वृक्ष आता जंगलतोड वगैरे चालू आहे रस्त्यांसाठी. आमच्या ब्रह्मपुरीला चौपदरी रस्ता चालू आहे. कितीतरी दिवसापासून तुम्हाला माहित असेल, स्टेट बँकेच्या समोर एक महाकाय वृक्ष होता स्टेट बँकेच्या समोर.
तो वृक्ष आम्ही पत्रकार लोकांनी तो वृक्ष तोडू नका म्हणून आंदोलन केलं, पण उपाय नव्हता. आणि तिथून जात असताना तो वृक्ष पाहिल्यानंतर असं वाटायचं की त्या वृक्षाच्या छायाखाली अनेक पामर आणि अनेक लोकांना सावली देणारा हा वटवृक्ष, मोठा वृक्ष आज तोडल्या गेला. तोडल्या गेल्यामुळे पूर्ण वातावरण तिथे मटाक. तोडायला काही वाटत नाही हो. लावून तो वृक्ष मोठा होईपर्यंत खूप काळ जावा लागतो. तर हा विचारही करणं गरजेचं आहे आणि तो विचार सर्वांनी करावा. वृक्षारोपण झालं पाहिजे, झाडं जगली पाहिजे, कारण झाडांकडे पाहून माणूस जगतो, माणूस हसतो. बांधावरची झाडं तोडू नये. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये माहीत असेल, शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांना स्पष्ट सांगायचे की शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला धक्का लागणार नाही अशा पद्धतीने ते काळजी घ्यायची. शेतकऱ्यांची झाडं तोडायची नाही, शेतकऱ्यांच्या पिकातून घोडे न्यायचे नाही आणि शेतकऱ्यांची झाडं तोडली तर तेवढी त्यांना भरपाई द्यायची. शक्यता शेतकऱ्यांची करू नका. हा विचार तो परंपरांपासून आपल्याला आपल्या पिढीजात राजे रजवाड्यांनी लोकांनी दिलेला आहे. त्याच्यामुळे काळजी घेणं नितांत आवश्यक आहे. बोधेकर सरांनी या ठिकाणी हा छोटेखानी कार्यक्रम घेतला, त्याचे महत्त्व बोधेकर, गेटकर आणि खानोरकर करांचा त्रिकूट आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्या आडनावात कर असते ते काही ना काही करत असतात. म्हणून छोटा कार्यक्रम असो किंवा मोठा कार्यक्रम असो, करणं हा आपला काम आहे. नाही, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात द्यावे.